विनयभंग व ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत एकास मुंबई उच्च न्यायालयातून अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात विजापूर नाका पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 130/2024 अन्वये दिनांक 15 मार्च 2024 रोजी भादवी कलम 354 अ, 504, 506, 34 तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989चे कलम 3(1) R, 3(1) S, 3(2) VA, 3(1) W2 प्रमाणे यातील आरोपी रियाज पटेल याच्या विरुद्ध फिर्यादी गोविंद लामतोरे यांनी वरील पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. आरोपी रियाज पटेल याचा एअर कॉम्प्रेसरचा व्यवसाय असल्याने मागील 8 ते 9 महिन्यांपूर्वी त्याच्या एअर कॉम्प्रेसरचे काम करण्यासाठी फिर्यादी हा आरोपीवर विश्वास ठेवून जकराया शुगर येथील काम सोडून कुटुंबासहित सोलापूर येथे वास्तव्यास होता. त्यानंतर कामानिमित्त तो पुणे, कोल्हापूर, विजापूर व इतर ठिकाणी फिरून एअर कॉम्प्रेसरचे काम करत होता. त्यानंतर 2 ते 3 महिने आरोपीने त्यासोबत व्यवस्थित वागला व नंतर विनाकारण मानसिक छळ तसेच शिवीगाळी करू लागला. फिर्यादी कामानिमित्त बाहेरगावी असल्याने आरोपीने याचा गैरफायदा घेऊन फिर्यादीचे पत्नीचे विनयभंग केला होता व त्यांना तुझ्या नवऱ्याला ठार मारून टाकतो असे म्हणून धमकी दिली होती. घडलेल्या प्रकाराबाबत आरोपीस विचारले असता आरोपीने फिर्यादीस जातीवाचक शिवीगाळी केली तसेच दमदाटीही केली होती आणि तू कोणाकडे जायचं आहे त्याच्याकडे जा, माझे कोणीही वाकडे करू शकत नाही असे बोलून अशोभनीय वर्तन केले होते. आरोपीने आपला अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आला होता. त्यानंतर आरोपीने आपला अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालय येथे दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संदीप मारणे यांनी आरोपीला सशर्त अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Suresh Khose, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.